महाराष्ट्रातील सर्व सन्माननीय अभियोक्ते, पोलीस तपासी अधिकारी आणि वकील बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी CY Patil, अतिरिक्त सरकारी अभियोक्ता, पनवेल. BNSS कलम 192, CrPC कलम 172. मित्रांनो, हा विषय थोडा तात्काळ घेण्याचं कारण असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाने काही डायरेक्शन्स हे पोलीस महासंचालक यांना दिले. सुरुवातीला 2011मध्ये उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री खानविलकर सर आणि AR Joshi साहेब यांनी CASE DAIRY ही बाउंड आणि पेजिनेटेड पाहिजे, पृष्ठांकन केलेली पाहिजे, बाइंडिंग केलेली पाहिजे असे होम सेक्रेटरी जे आहेत त्यांना आदेशित केले आणि पोलीस खात्याला त्याची माहिती देण्यास सांगितले. त्यानंतरही काही सुधारणा झाली नाही. पुन्हा 19 ऑगस्ट 2023ला माननीय न्यायमूर्ती श्री गडकरी साहेब आणि न्यायमूर्ती शिवकुमार दिघे साहेब या बेंचने पुन्हा पोलीस महासंचालकांना आदेश दिले की CASE DAIRY ही 172 मध्ये जी अमेंडमेंट आहे बाउंड आणि पेजिनेटेड याप्रमाणे पाहिजे, आपण सगळ्या पोलिसांना सूचना द्या. तरी आपल्यात काही सुधारणा झाली नाही. शेवटी 16 जानेवारी 2024ला फारुख विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र या न्यायनिवाड्यात, या पिटिशनमध्ये उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री गडकरी साहेब आणि दुसरे न्यायमूर्ती माननीय श्याम चांडक साहेब यांनी पोलीस महासंचालकांना सक्त सूचना दिल्यात की आता आपण ही CASE DAIRY बाउंड आणि पेजिनेटेड पाहिजे याबद्दलची माहिती संपूर्ण खात्याला स्वतः पर्सनली अवगत करावी आणि तसा अहवाल माननीय न्यायालयात दाखल करावा. 13 जून 2024ला पुन्हा न्यायमूर्ती गडकरी साहेब आणि न्यायमूर्ती श्रीमती नीला गोखले मॅडम यांच्या समोर पुन्हा तोच मुद्दा आला. CASE DAIRY इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरने त्या पिटिशनमध्ये आणली, ती अस्ताव्यस्त होती, तिला नंबरिंग नव्हती, ती बाउंड केली नव्हती. पुन्हा उच्च न्यायालयाने महासंचालकांना शेवटची संधी म्हणून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आदेशित केलेले आहे. आता उच्च न्यायालय मुंबई यांनी काय निर्देश दिले? प्रकरण दैनंदिनी ही CrPC कलम 172 म्हणजे आताचा कलम BNSS कलम 192 नुसार बांधणी केलेले म्हणजे बाउंड आणि पृष्ठांकन केलेले म्हणजे पेजिनेटेड असणे बंधनकारक आहे. उच्च न्यायालयाने महाराष्ट्र राज्याचे माननीय पोलीस महासंचालक यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी व्यक्तिशः लक्ष देऊन राज्यातील सर्वच पोलीस अधिकाऱ्यांना सदर बाब अवगत करावी. जर कोणत्याही तपास अधिकाऱ्याने यापुढे प्रत्येक गुन्ह्याचा तपास करताना CASE DAIRY ही बाउंड आणि पेजिनेटेड नसलेली जर ठेवली तर त्याच्यावर कारवाई करावी.
आता आपण पाहूया BNSS कलम 192 म्हणजे जो पूर्वीचा कलम 172 होता CRPCचा, तो नेमकं काय म्हणतो. आता कलम 192 अन्वेषणातील कार्यवाहीचा रोजनामा, तिच्यातला सबसेक्शन 1, 2, 3 हे महत्वाचे आहेत. आपण त्याची चर्चा फक्त आज करूया. तर कलम 192 सबसेक्शन 1 असा म्हणतो की या प्रकरणाखाली अन्वेषण करणारा प्रत्येक पोलीस अधिकारी रोजनाम्यात कोणत्या वेळी त्याला खबर मिळाली, कोणत्या वेळी त्याने आपल्या अन्वेषणास सुरुवात केली व ते केव्हा संपवले, कोणत्या स्थळाला किंवा स्थळांना त्याने भेट दिली हे नमूद करून अन्वेषणातील आपल्या कार्यवाहीची व आपल्या अन्वेषणातून ज्या परिस्थितीची खातरजमा झाली तिच्याबाबत निवेदनाची रोजच्या रोज नोंद करतील. सबसेक्शन 2 असं म्हणतो की कलम 180 म्हणजे पूर्वीच्या CRPC कलम 161 अन्वये अन्वेषण करताना नोंदवलेले साक्षीदारांचे जबाब केस डायरीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. सबसेक्शन 3 असा म्हणतो की पोट कलम 1 मध्ये निर्दिष्ट केलेली डायरी ही एका खंडामध्ये, कृपया लक्ष द्या, म्हणजे बाउंड, आणि तिच्यावर यथोचित पृष्ठ क्रमांक देण्यात येतील. आता केस डायरी ही बांधणी केलेली असावी, प्रत्येक पेजला नंबर देण्यात यावेत अशी सुधारणा CRPC कलम 172(1)(ब) 31/12/2009 रोजी करण्यात आली होती. आता कलम 192 BNSS पोट कलम 3 हा देखील तेच म्हणतो की पृष्ठांकन केलेली आणि बाउंड केलेली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कायद्याचं इंटेन्शन असं आहे की तपास अधिकारी यांनी गुन्ह्याचा तपास चालू असताना किंवा गुन्ह्याचा तपास संपल्यानंतर कधीही केस डायरीमध्ये आपली सोयीनुसार फेरफार करता कामा नये किंवा केस डायरीचे पानं बदलवता कामा नये. तपास हा नेहमी पारदर्शक असणं अत्यावश्यक आहे. आता मुंबई पोलीस मॅन्युअल भाग 3 नियम 225 यात प्रकरण दैनंदिनी म्हणजे केस डायरी बाबत सविस्तर माहिती दिलेली आहे की केस डायरी म्हणजे नेमकं काय. मुंबई पोलीस मॅन्युअल भाग 3 परिशिष्ट 22 दिलेला आहे. त्यात प्रकरण दैनंदिनी कशी लिहायची याचा एक चांगला उत्तम नमुना देखील दिलेला आहे. माझी विनंती आहे की पोलीस तपास अधिकारी यांनी पोलीस मॅन्युअल भाग 3 नियम 225 आणि परिशिष्ट 22 हे नजरेखालून घालावं आणि त्याप्रमाणे केस डायरी लिहिणं अपेक्षित आहे. आता कलम जर आपण वाचला 192, तर केस डायरीमध्ये कोणत्या बाबी लिहिणे आवश्यक आहे? मित्रांनो, प्रकरण दैनंदिनी म्हणजे तपासाचा आरसा असतो. जे जे काही तपास करताना आपण केले असेल त्या सर्वच्या सर्व गोष्टींचे सविस्तर वर्णन त्यात लिहिणं बंधनकारक आहे. म्हणजे FIR दाखल झाल्यापासून तपास सुरू होतो. केस डायरी सर्वप्रथम FIR मधील संपूर्ण मजकूर, त्यानंतर दोषारोप पत्र दाखल होई पावेतो. प्रत्येक दिवशी तुम्ही काय काय तपास केला, कोणत्या वेळेला केला, कोणत्या वारला केला, काय माहिती मिळाली, कोणत्या साक्षीदारांचे जबाब घेतले, पंचनामे वगैरे हे संपूर्ण म्हणजे जसं चार्जशीट असतं तसंच इत्थंभूत गोष्टी केस डायरीमध्ये लिहिणं अपेक्षित आहे.
महत्वाचं म्हणजे जर आपल्याला तपासात काही अशा गोष्टी निदर्शनात आल्या इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरल्या की त्या आरोपीच्या बाजूचा तो पुरावा आहे, त्या देखील आपण केस डायरीत लिहिल्या पाहिजेत. कारण तपास हा निपक्षपाती असावा व तपास सत्य शोधण्यासाठी असावा ही भूमिका तपासिक अधिकारी यांची कायद्याला अपेक्षित आहे. कारण आपल्याकडे आरोपीचा पुरावा आपण केस डायरीत लिहित नाही किंवा चार्जशीटला जोडत नाही, ते साफ चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे. त्याच्या बाजूचा पुरावा देखील जोडणं आपलं काम आहे, तपासी अधिकारी म्हणून आपलं कर्तव्य देखील आहे. आता केस डायरी जर कलम 192 नुसार ठेवली नाही तर त्याचे परिणाम काय? म्हणजे बाउंड केले नाही, पृष्ठांकन दिले नाही तर काय? माननीय न्यायालय पोलीस कोठडी रिमांड देणार नाही. माननीय न्यायालय आरोपीला जामिनावर देखील सोडू शकतो. पुढे खटला निर्दोष सुटण्यास देखील ते एक कारण ठरू शकतो. तपासिक अधिकारी यांची खाते अंतर्गत चौकशी लागू शकते. आणि महत्वाचं म्हणजे उच्च न्यायालयाचे जे आदेश मी तुम्हाला दाखवले त्या आदेशाची आपण पायमल्ली केली म्हणून इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर याच्या विरुद्ध कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऍक्ट प्रमाणे देखील कारवाई होऊ शकते. ही गोष्ट आपण कृपया लक्षात ठेवा. आणि जुलैपर्यंत आपल्याला हे संपूर्ण करून घेण्याचे आदेश पोलीस महासंचालकांचे सर्व पोलीस स्टेशनला आलेले आहेत. वरिष्ठांनी कृपया त्याबाबत स्वतः जातीने लक्ष घालून, वैयक्तिक लक्ष घालून ह्या संपूर्ण कंप्लायन्स करून घ्यावा. आता केस डायरी कशी असावी याचा नमुना. आता नवी मुंबईत आम्ही जेव्हा मीटिंग घेतली किंवा इतर ठिकाणी जेव्हा फोन येतात पोलीस अधिकाऱ्यांचे, असं कळलं की ते स्पायरल बाइंडिंग करतायत. मित्रांनो, स्पायरल बाइंडिंग हे कायद्याला अपेक्षित नाही. कलम 192 किंवा पूर्वीचा कलम 172 काय म्हणत होता की बाउंड पाहिजे आणि पृष्ठांकन केलेलं पाहिजे. बाउंड म्हणजे काय की त्यातले कुठलेही पेज काढता यायला नको आणि पुन्हा नव्याने समाविष्ट करता यायला नको, कुठलीही फेरफार नको. आता जर स्पायरल बाइंडिंग केलं पुन्हा आपल्यावर आरोप होऊ शकतात की तुम्ही ते स्पायरल बाइंडिंगचे जी वायर आहे ती काढली, तुमचं पेज इन्सर्ट केलं, म्हणून स्पायरल बाइंडिंग ही माझ्या मते चालणार नाही. आता केस डायरी कशी असावी? आता हे बाउंड रजिस्टर आहे बघा, बाइंड केलेलं. ते उघडल्यानंतर हे ओपन केल्यानंतर डाव्या साईडला पान क्रमांक 1 प्रकरण दैनंदिनी तपासाची माहिती, तर खाली तपासिक अधिकारी यांची सही, तोच मजकूर पान नंबर 2, म्हणजे ज्या दिवशी आपण ज्या तारखेला जो तपास केला त्याची माहिती, तो एक पेज घ्यायचा, प्रिंटआउट ज्या बाउंड रजिस्टरच्या पहिल्या पेजला चिपकवायची, पान क्रमांक द्यायचा. दुसरं पेज घ्यायचं, त्याच्या मागच्याच पानावर आपण चिपकवायचं आणि पुन्हा तुम्ही तिच्यावर तुमची सही करायची. आता ह्या मधल्या बाजूला हे जे पेज आहे मधल्या बाजूला शिक्के मारणे अपेक्षित आहे तुमच्या पोलीस स्टेशनचे. जशी सही गरजेची आहे तसे शिक्के मधल्या बाजूला गरजेची आहे, जेणेकरून तुमच्यावर कधीही आरोप यायला नको तपासी अधिकाऱ्यावर की तुम्ही पान बदलवले आहे, म्हणून शिक्के देखील मारणं गरजेचं आहे.
आता बांधणी रजिस्टर, बाउंड रजिस्टर हे आपण वेगवेगळ्या पेजेसचे पानांचे घेणं योग्य होईल. उदाहरणार्थ 10 पेज, 20 पेज ते 200 पेजेसचं, म्हणजे होईल काय की गुन्ह्याचे स्वरूप पाहून आपल्याला किती पेजचे रजिस्टर लागणार आहे याचा अंदाज घेऊन त्यानुसार त्याचा वापर करता येईल. प्रोहिबिशन गॅम्बलिंगची केस आहे, 10 पेजचं जरी आपण बाउंड रजिस्टर घेतलं तरी ते संपू शकतं. मर्डरची केस असेल तर 100 पेजही लागू शकतात. मोका सारख्या केसेस असतील, UAPA सारख्या केसेस असतील किंवा अजून कुठल्या तत्सम EOWच्या केसेस असतील त्याच्यामध्ये 200 पेजेसही लावू शकतं. म्हणून आपण बांधणी रजिस्टर जेव्हा आपण प्रिंट करून घेणार आहेत किंवा विकत घेणार आहात त्यावेळी आपण वेगवेगळ्या पानांचे घ्या, ते ऍडवायझेबल माझ्या मते आहे. मित्रांनो, ह्या संपूर्ण बाबी आपण कृपया काटेकोरपणे लक्षात घ्या. शेवटचा महिना आहे, शेवटची संधी माननीय उच्च न्यायालयाने दिलेली आहे, आजपर्यंत वेळोवेळी दिलेला आहे, पण आपण आजपर्यंत काही केलं नाही, तर ही शेवटची संधी आहे. महासंचालकांचे देखील आपल्याला आदेश प्राप्त झाले, त्याप्रमाणे आपण पूर्तता करावी. नमस्कार, जय हिंद.